Uddhav Thackeray आधुनिक महाराष्ट्रातील दगाबाज नेते आहेत. माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री Ashish Shelar यांनी ही टीका केली आहे. एकटं लढण्याची भाषा म्हणजे महाविकास आघाडीसोबत दगाबाजी. उद्धव ठाकरेंना mumbai ची जनता जागा दाखवणार. Uddhav Thackeray हे आधुनिक महाराष्ट्रातील दगाबाज नेते, एकटं लढण्याची भाषा करणं ही सुद्धा महाविकास आघाडीसोबत दगाबाजी असल्याचं त्यांनी यावेळी म्हटलेलं आहे.
आधुनिक महाराष्ट्रातला दगाबाज नेता म्हणून जर कोणाचं नाव समोर येईल तर ते Uddhav Thackeray यांचे येईल. ते ज्यांच्याकडनं आजकाल शिकवणी घेतायत ते 1978 पासून शरद पवार साहेब दगाबाजीचं राजकारण करतायत, पण आताच्या महाराष्ट्राचा दगाबाज नेता हे Uddhav Thackeray आहेत. कारण 2014ला वेगळं लढून त्या ठिकाणी आम्हाला बरोबर घ्या म्हणून झोळी पसरवत ते आले. 2019ला एकत्र लढून स्वार्थासाठी दगाबाजी केली.